65 एकरातील यशस्वी गृह प्रकल्प प्रयोगानंतर 9 एकरात 101 नव्या बंगल्यांची मुहूर्तमेढ रोवणारे 33 वर्षीय उद्योजक ॲडव्होकेट वैभव मेथा. शिक्षणाबरोबरच व्यवसाय व्यापारचे बाळकडू मिळालेल्या वैभव मेथा यांनी पारंपरिक व्यवसाय करण्याऐवजी रिअल इस्टेटमध्ये उतरण्याचा निर्णय घेतला, तो देखील वयाच्या अवघ्या 17व्या वर्षी. आणि आज 16 वर्षात मेथा डेव्हलपर्सचा वेलू गेला गगनावरी असं म्हटल्यास वावगं ठरू नये. गेल्या 17 वर्षात सुमारे 3000 लोकांना मालमत्ताधारक बनवण्याचा विक्रम ॲडव्होकेट वैभव मेथा यांच्या नावावर आहे. विशेष म्हणजे रिअल इस्टेट क्षेत्रात ते नवखे होते. आई अनिता आणि वडील दिलीप मेथा यांचे वैभव हे पुत्र, त्यांना एक भाऊ आणि एक बहीण आहे. श्रीगोंदा तालुका पुणे जिल्ह्याच्या सीमेवर आहे. पुणे जिल्ह्यातील धनिकांनी 25 वर्षापूर्वी जुनी घरं, वाडे आणि डोंगरलगतच्या जमिनी खरेदी केल्या. त्यामुळे आसपासच्या शेतजमिनीचे बाजारभाव वाढले आणि जमीन, एनए प्लॉट, वस्तीपड गुंठा यांचे दर वाढले. अशावेळी अवघ्या वयाच्या 17व्या वर्षी वैभव मेथा यांनी या क्षेत्रात पदार्पण केलं. रिअल इस्टेट हा मोठ्या शहरात पैसे कमवून देणारा, सर्वांच्या परिचित असणारा व्यवसाय, याला श्रीगोंद्यातील ग्राहकांना पटवून देणं हे अवघड काम. पण वैभव मेथा यांनी सातत्य, सत्यता आणि जिद्दीच्या बळावर ग्राहकांना त्यांच्या बजेटमध्ये घर घेण्याचं स्वप्न पूर्ण केलं. श्रीगोंदा शहर हे ऐतिहासिक शहर, पुढे शहर वाढत गेलं, उपनगरे वाढली. याचं कारण म्हणजे येथील सामाजिक वातावरण आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, शैक्षणिक संस्था हे होय. शहर लगत फार पूर्वी स्टेशन रोडवरील उपनगर वसले. त्यानंतर गेल्या 20 वर्षात उपनगर वाढली नाही. पण केवळ धंदा म्हणून नव्हे, तर ज्यांना वडिलोपार्जित घर नाही त्यांचं जीवनात स्वतःचं घर व्हावं असं स्वप्न असतं. पण वाढती महागाई, जागेचे गगनाला भिडलेले भाव, बांधकाम खर्च पाहता अनेकांच्या बाबतीत हे स्वप्न दिवास्वप्न ठरतं. अशा लोकांचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्याची जिद्द वैभव मेथा यांनी व्यक्त केली. जिद्द यासाठी कारण अल्प भांडवल असलेल्या ग्राहकांना परवडतील अशा ठिकाणी जागा घेऊन तेथे बांधकाम करून ग्राहकांचं घराचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम वैभव मेथा हे करतायत. तर ग्राहकांना देखील याचा प्रत्यय आलाय आणि त्यांनी मेथा यांच्याशी खरेदीदार आणि विक्रेता असं नातं न ठेवता आपल्या सहकाऱ्यांना घरं घेण्यास आग्रह धरला आणि व्यवसाय वाढत गेला. 23 मे 2024 रोजी 9 एकरातील 3 एकर जागा अवघ्या एक महिन्यात बुकिंग झाली. पहिल्या फेजमधील भूमिपूजन झालेले 11 बंगले देखील बुकिंग झाले. त्यामुळे मेथा यांनी बंगल्यांची संख्या वाढवण्याचा निर्णय घेतलाय.
आज श्रीगोंदा शहरात प्रवेश करणाऱ्या station road, Jakate Vasti, Velur road, Ghodegaon road, Balajinagar, Mandavgan road, Wadali road, Pargaon road या सर्वच ठिकाणी वैभव मेथा यांनी ग्राहकांना बंगले बांधून दिले. त्यामुळे अनेक ग्राहकांना स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न केवळ वैभव मेथा यांच्यामुळेच शक्य झालंय. कारण व्यवसाय म्हणजे टेक अँड गिव्ह तत्व पण मेथा यांचं धोरण आहे. प्रत्येकाला स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याच्या बजेटमध्ये तसेच आवास योजनेअंतर्गत मिळवून देण्याचा प्रयत्न केला. कर्ज प्रकरण करून दिलं. प्रत्येक ठिकाणी नफा नाही तर ग्राहकांची अडचण सोडवणं याला प्राधान्य दिल्याने मेधा यांना ग्राहकांचा प्रतिसाद मिळतोय. तर काल परवा भूमिपूजन झालेल्या बंगल्यांना चांगलाच प्रतिसाद मिळतोय. काळानुरूप तंत्रज्ञानात बदल झाले की व्यवसायात बदल होतात. सुरुवातीच्या काळात मेथा कुटुंबाने बालाजी फर्निचर नावाने मोठं दुकान थाटलं. पुढे मोबाईल फोनचा काळ आला. मग मोबाईल शॉपद्वारे टाटा इंडिकॉम आणि लावा मोबाईल अधिकृत विक्रेता, पियाजो, टाटा एस डीलरशिपद्वारे छोट्या व्यावसायिकांना वाहनं दिली. विक्री पश्चात सुविधा देऊन त्यांचाही विश्वास संपादन केला. सध्या बालाजी मंगल कार्यालयाजवळ मेथा होंडा शोरूमद्वारे दुचाकी वाहनांचा शोरूम असून त्यालाही ग्राहक उत्तम प्रतिसाद देत आहेत. या सर्व कार्याच्या व्यापातून वेळ काढून वैभव मेथा यांनी लॉ कॉलेजमध्ये प्रवेश घेत आपलं प्रशिक्षण पूर्ण करत वकिली देखील सुरू केली. निवडलेल्या क्षेत्रात सवडीनं नव्हे तर आवडीनं काम केल्यास यशस्वी होता येतं. याचं उत्तम उदाहरण म्हणजे वैभव मेथा होय. कमी वयात व्यावसायिक प्रगल्भता दाखवत सगळ्यांच्या बजेटमध्ये परवडतील अशी घरं शहराच्या सर्व दिशेने बांधून खऱ्या अर्थाने वैभव मेथा यांनी शहराच्या आणि ग्राहकांच्या जीवनात वैभव निर्माण केलंय असं म्हणणं वावगं ठरणार नाही. आज 3 जून ॲडव्होकेट वैभव मेथा यांचा वाढदिवस. यानिमित्त त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि भविष्यात त्यांचा व्यवसाय वृद्धिंगत व्हावा यासाठी खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी वैभव मेथा. या ठिकाणी आपण पारगाव रोडवरील आणि ITI college या दोन्हीच्या मध्ये माऊलीनगर या ठिकाणी आहोत. हा लेआउट आपण सर्वात सुरुवातीचा आपला लेआउट आहे. 2000 साधारणतः 7-8मध्ये हा लेआउट आपण केला होता. परंतु सुरुवातीचा काळ हा नवीन असल्याकारणानं आणि लोकांची या ठिकाणी प्रचंड लांब आहे. हा लेआउट सुरुवातीच्या काळात सर्वात लांब वाटत होता, त्यामुळे लोकांची या ठिकाणी मागणी कमी होती. सुरुवातीचा काळ 4-5 वर्ष आम्हाला फार संघर्ष करावा लागला. या ठिकाणी प्लॉटिंगला हवी तशी मागणी नव्हती. आम्ही शेवटी मुद्दलीच्या भावात या ठिकाणी प्लॉट दिले. असंख्य ग्राहकांनी या ठिकाणी आमच्याकडं आज 32 ते 35 बांधकाम या ठिकाणी झालेले आहेत आणि ग्राहकांची प्रचंड आता या ठिकाणी मागणी आहे. परंतु आता या ठिकाणी प्लॉट शिल्लक नाहीत.
सुरुवातीचा काळ हा संघर्षाचा असल्याने ग्राहक आम्हाला मिळण्यास थोडासा उशीर होत गेला, परंतु जशी जशी ग्राहकांना आमच्या कामाची प्रचिती येत गेली, तसा तसा ग्राहकांची आमच्याकडे ओढ वाढली, तसं आम्ही प्रत्येक रोडला या ठिकाणी प्लॉटिंग केलेलं आहे आणि त्या प्लॉटिंगच्या माध्यमातून आज आमचे असंख्य ग्राहक या ठिकाणी जमलेले आहेत. लोकांचा आमच्यावर प्रचंड विश्वास आहे. आता नव्याने आम्ही कुठेही प्लॉटिंग केलं तर ग्राहकांची आम्हाला प्रचंड मागणी आहे. त्या हिशोबाने आम्ही आज श्रीगोंद्यातील प्रत्येक रोडला प्लॉटिंग केलेलं आहे आणि नव्याने आता बंगले असतील, फ्लॅट असतील, शॉप्स असतील, हे ती आमच्या ग्राहकांसाठी उपलब्ध करून देत आहोत.
नमस्कार, मी नरेंद्र कुमार शर्मा, राजस्थानचे रहिवासी, श्रीगोंदा की घर केले. माझी इच्छा होती की माझा बी घर झाला पाहिजे, पण वैभव शेठमुळे माझे बी स्वप्न झाले साकार. त्यांनी माझा लय वर्ष सहकार्य केले. 2-3 वर्ष माझे पैसेसाठी थांबले. मग मी टप्प्याटप्प्याने पैसे दिले. आज माझ्या घराचा स्वप्न पूर्ण झाला. बहुत बहुत आभार वैभव शेठचा. आणि आणि नगरपालिकेत बी प्रधानमंत्री आवास योजनेचे 2.5 लाख रुपये भेटले पाहिजे.
हा, बोला ना.
त्याचे कागदपत्रासाठी सगळे सहकार्य केले आणि ते पैसे मिळवायसाठी त्यांनी भरपूर माझं सहकार्य केले आणि माझे पैसे भेटले.
प्रतिनिधी मुश्ताक पठाण, news today 24, श्रीगोंदा, ahmednagar.